निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, जेव्हा जेव्हा आपण ड्रायफ्रूट्सचं नाव काढतो तर त्यावेळेला काय होतं की जनरली बदाम, काजू यांचीच आपण चर्चा करतो. पिस्ता हा जो एक आहे पदार्थ, त्याची आपण जास्त चर्चा करत नाही. म्हणून आज त्याच्याविषयी, ज्याला इंग्रजीमध्ये pistachio म्हणतात, याचे खाण्याचे फायदे कोणते असतात, कशा प्रकारे खाल्ला पाहिजे, किती खाल्ला पाहिजे, हे आपण आज पाहून घेऊ. याला हार्ड कोअर सुपर फूड असं सुद्धा म्हणतात. म्हणजे जसं सुपरमॅन म्हणतो आपण, एखाद्या माणसामध्ये अतिशय ताकद असलेला वेगळा, तसं याला ह्या अन्नपदार्थामधला सुपर फूड असं सुद्धा म्हणतात. आणि हार्ड कोअर म्हणजे कसं, याच्यावरून एक कव्हर असतं हार्ड, त्याच्यामध्ये हे सुरक्षित असतं मध्ये, म्हणून हे चांगल्या प्रकारचं अन्नपदार्थ आहे. याच्याविषयीची वर्णन किंवा स्तुती एका हिंदी सिनेमामधून पण खूप केलेली आहे. बघा, एक गाणं आहे, त्या गाण्यामध्ये असं म्हणतात की मैंने बचपन से खाया है पिस्ता और बदाम. ते हिरो सांगत असतो असं या गाण्यातून म्हणताना, म्हणजे काय म्हणायचं त्याला की मी पिस्ता लहानपणापासून खातोय, म्हणजे माझ्यासारखी ताकद कुणामध्येच नसू शकते. म्हणून याचं महत्त्व आपल्या दृष्टीनं, मेडिकलच्या दृष्टीनं, वैद्यकीय याच्यामध्ये कशा प्रकारे आहे ते पाहूया आपण. तर न्यूट्रियंट्स जे पोषक घटक असतात, हे पोषक घटक पिस्तामध्ये चांगल्या प्रकारे आणि भरपूर प्रमाणात सगळ्या प्रकारचे असतात. आपण जे म्हणतो नेहमी की व्हिटॅमिन्स असतात, तसंच प्रोटीन्स आहेत, थोडं कार्बोहायड्रेट आहे खूप कमी प्रमाणात, याच्यामुळं साखर तर वाढणारच नाही कधीच. तसंच याच्यामध्ये थोडंसं फॅट असतं, पण हे चांगल्या प्रकारचं फॅट असतं. याचे फायदे हृदयासाठी चांगले होतात. हृदय चांगलं स्ट्रॉंग बनायला, हृदय सुरक्षित राहायला पण याच्याने मदत होते. तसंच कार्डिओव्हास्क्युलर सिस्टीम म्हणजे हृदयापासून ज्या रक्तवाहिन्या पूर्ण शरीरामध्ये पसरतात, सगळीकडे जातात, तर हे रक्तपुरवठा पण चांगल्या प्रकारे होतो सगळ्या शरीराला, त्याच्यात कसलाही अडथळा न येऊ देण्याचं काम हे पिस्ता करतो. तसंच वजन कंट्रोल करायला, कारण आपण आत्ताच काय म्हटलं की पिस्ताचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी आहे, म्हणजे पिस्ता खाल्ल्यानंतर लगेच साखर वाढत नाही. ज्या अन्नपदार्थातली साखर लगेचच वाढत असते त्याला आपण म्हणतो त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे. आणि त्यावेळेला काय होत असतं, साखर एकदम वाढली रक्तातली की जर ती तेवढ्या प्रमाणामध्ये वापरली गेली नाही तर ती साठते आणि साठलेले साखरेचं रूपांतर हे चरबीमध्ये होतं, म्हणजे वजन वाढायला ते कारणीभूत ठरत असतं. पण पिस्ता तसं होऊ देत नाही. पिस्ता हा स्लोली त्याच्यातलं जे काय शुगर येईल रक्तामध्ये ती वापरून टाकण्यापुरती त्या कामाला येते. म्हणून वजन कंट्रोल करायला पण मदत होते, शुगर कंट्रोल करायला पण याच्यामुळे मदत होते. आणि हे सगळे घटक असल्यामुळं वजन कंट्रोल, शुगर कंट्रोल, तसं ब्लड प्रेशर मग कंट्रोल राहणार.
कारण आपल्या हृदयाचे कार्य चांगलं चालू झालं आहे तर अशा वेळेला जे नाजूक अवयव असतात डोळ्यासारखे, त्या डोळ्यांची पण दृष्टी चांगली राहण्याकरता, स्पष्ट चांगलं दिसण्याकरता किंवा मध्ये लेन्समध्ये काही प्रॉब्लेम येऊ नयेत, पाठीमागचा जो थर असतो, रेटिना म्हणतो आपण त्याला, त्या डोळ्यामधल्या त्या नाजूक थराला काही प्रॉब्लेम येऊ नयेत, हे पण कार्य पिस्ता चांगल्या प्रकारे करतो. तसंच पोटाचं, आतड्याचं जे आरोग्य असतं, ज्याला आपण गट health म्हणतो, ते पण चांगल्या प्रकारे ठेवण्याचं कार्य पिस्ता करतो. कारण याच्यामध्ये फायबर जास्त असतं, त्यामुळं पोट साफ व्हायला पण मदत होते आणि प्रोटीन्स एवढे भरपूर असतात, त्यामुळं स्नायू स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. आणि त्यामुळं काय होतं की कॅलरीज ज्या असतात बॉडीमधल्या, किंवा ते खाल्ल्यानंतर आपल्याला लवकर भूक नाही लागत बघा, म्हणजे त्याचा खूप वेळपर्यंत स्टॅमिना त्या माणसामध्ये त्या आहाराचा राहतो. तसंच याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात. अँटीऑक्सिडंट्स काय करत असतात की जे वाईट घटक असतात, जे फ्री रॅडिकल्स म्हणतो आपण, प्रत्येक पेशींना, प्रत्येक अवयवांना खराब करण्यासाठी शरीरामध्ये फिरत असतात, तर त्या फ्री रॅडिकल्सची पॉवर कमी करतो किंवा त्याला न्यूट्रल करून टाकायचं काम अँटीऑक्सिडंट्स करत असतात. हे अँटीऑक्सिडंट्स पिस्तामध्ये जास्त प्रमाणात असतात. आणि याच्यामुळं काय होतं की स्किन, त्वचा आणि केस यांचं पण चांगल्या प्रकारे आरोग्य सांभाळलं जातं. म्हणजे फायद्यात फायदे, फायद्यात फायदे. आपण कसं म्हणतो, एखाद्या माणसाकडं एक चांगला गुण आला, दोन चांगले आले, तीन चार, असे चांगले गुण जर वाढत वाढत तर तो माणूस खूप चांगला बनतो. तसं पिस्त्याचे कसं आहे की एक फायदा, दुसरा फायदा, तिसरा फायदा, असे फायदे फायदे वाढत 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 चांगल्या प्रकारे याचे फायदे होतात. फक्त अति प्रमाणामध्ये पिस्ता नाही खाल्ला पाहिजे, मीडियम प्रमाणातच पिस्ता खाल्ला पाहिजे. तुम्ही दररोज खा, पण थोडासा कमी प्रमाणात. जसं आपण बदामाच्या बाबतीत म्हणतो की दिवसाचे 5-10 बदाम खाल्ले पाहिजेत, तशाच प्रकारे पिस्तासुद्धा एक 8-10 पिस्ता एका दिवसाचा खाल्ला पाहिजे. त्यापेक्षा जास्त एखादा दिवस खाल्ला तर ठीक आहे, पण नियमितपणानं तसा तितका जास्त खाऊ नये. आता तुम्ही म्हणाल की खायला बसल्यानंतर माणसं थांबतच नाही. अहो, हे तर सगळं कारण आहे तब्येती बिघडण्याचं, जाड होण्याचं, लठ्ठपणा येण्याचं आणि सगळ्यात मोठी लठ्ठपणाची समस्या निर्माण होण्याचं. म्हणून आपल्या मनावरचा ब्रेक, आपल्या जिभेवरचा ब्रेक, आपल्या इच्छेवरचा ब्रेक हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो पाळला पाहिजे, तो पाळूया. आणि पिस्ता मध्यम प्रमाणामध्ये, मॉडरेट, काय म्हणतो आपण, एव्हरीथिंग अलाउड इन मॉडरेट, मॉडरेशनमध्ये सगळं घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.